नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. कथा आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला मात्र विसरू नका. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूया. सकाळचे 4 वाजत आले होते. दररोज सारखं सकाळचा अलाराम वाजताच दीप्तीचे डोळे उघडले, पण तिचं उठायचं मन होत नव्हतं, कारण रात्री झोपण्यापूर्वी खूप उशीर झाला होता. खरं तर काल तिच्या मुलाचा वाढदिवस होता, त्यामुळे घरात छोटीशी पार्टी ठेवली होती. केक बनवण्यापासून नाश्ता आणि जेवण बनवण्यापर्यंत सर्व काम तिने घरीच केलं होतं. तिच्या सासू सासऱ्यांना बाहेरचं जेवण जमत नव्हतं, म्हणून तिच्या नवऱ्याने म्हणजेच अमितने दीप्तीला सर्व जेवण घरीच बनवायला सांगितलं. आजूबाजूची लहान मुलं आणि जवळचे काही नातेवाईकांना वाढदिवसाचं आमंत्रण होतं, त्यामुळे पाहुणे गेल्यावर भांडी धुणं, किचन आवरताना आणि साफसफाई करत असताना रात्रीचे 1 वाजले. झोप पूर्ण न झाल्यामुळे तिने अलाराम बंद करून कुशी बदलून झोपी गेली आणि जेव्हा तिला जाग आली तेव्हा पाहते तर घड्याळात 7 वाजले होते. ती घाईघाईने उठली आणि आंघोळ करून स्वयंपाकघरात गेली. तेव्हा तिची सासू तिला आवाज देऊ लागली आणि म्हणाली, अगं सुनबाई, तुझे सासरे कधीपासून दात घासून बसले आहेत. जर तू चहा आणून देत नसशील तर कमीत कमी पिण्याचं पाणी गरम करायला ठेव. सकाळी सकाळी उपाशीपोटी त्यांना गोळी घ्यावी लागते. ही गोष्ट तुला दररोज आठवण करू द्यावी लागेल का? त्यावर दीप्ती म्हणाली, हो आई, लगेच आणून देते. असं म्हणत तिने पाणी गरम केलं आणि लगेचच सासऱ्यांना औषधही काढून दिलं. त्यानंतर स्वतःचे गुडघे चोळत तिची सासू म्हणाली, आता चहा आणण्यासाठी उशीर करू नकोस बाई. दीप्ती म्हणाली, हो आई, लगेचच आणते. असं म्हणत ती किचनमध्ये गेली. तिचे सासरे तिच्या सासूला म्हणू लागले, शांता, सकाळी सकाळी तिला अनेक गोष्टी कशाला ऐकवत असते? तिला तसंही खूप कामं असतात. बिचारी सकाळी लवकर उठते आणि लगेचच कामाला लागते, आणि तू म्हणजे टोमणे मारायचं कधी थांबवत नाहीस. ह्या गोष्टी ऐकता शांताबाई स्वतःचं तोंड वाकडं करू लागल्या. दीप्ती स्वयंपाकघरात नाश्ता बनवण्यासाठी गेली तेव्हा तिचा मुलगा तिच्याजवळ आला आणि म्हणाला, आई, तू किचनचं काम नंतर कर, आधी माझ्या शाळेची तयारी कर. माझा टाय शोधून दे, मी कधीपासून शोधतोय पण मला सापडत नाही. त्यावर दीप्ती त्याला म्हणाली, अरे बाळा, शाळेतून आल्यानंतर तू ती टाय व्यवस्थित का ठेवत नाहीस? स्वतःची कामं सोडून दीप्ती त्याची टाय शोधू लागली. तितक्यात बाहेरून दूधवाल्याचा आवाज आला. लगेचच मुलाची टाय हातात देऊन ती किचनमध्ये जाऊन दुधाचे पातेले घेतले आणि दूध घेण्यासाठी गेली.
तेव्हा तो दूधवाला सुद्धा म्हणाला, मॅडम थोडं लवकर येत जा, मला अजून बऱ्याच ठिकाणी जावं लागतं. दीप्ती त्यांना म्हणाली, अहो दादा, जर तुम्ही म्हणत असाल तर मी सकाळी 5 वाजल्यापासून पातेलं घेऊन दरवाजात उभी राहीन. असं रागाने उत्तर देत ती दुधाचं पातेलं आत घेऊन आली. तितक्यात तिची सासू म्हणाली, अगं सुनबाई, आजच्या दिवसात आम्हाला चहा मिळेल की नाही? दीप्ती म्हणाली, हो आई, आणतेच आहे. दुधाचं पातेलं गॅसवर ठेवून ती लगेच चहा घेऊन सासू सासऱ्यांच्या खोलीत पोचली. त्याच वेळेस तिचा मुलगा तिला आवाज देऊ लागला, आई लवकर नाश्ता दे आणि माझा डब्बा भरलास की नाही? तुझ्या चक्करमध्ये मी दररोज शाळेला उशिरा पोचतो. तेव्हा दीप्ती म्हणाली, हो बाळा, आले मी. आज तुझ्या शाळेला उशीर होणार नाही, मी तुला स्कूटीवर शाळेत सोडते. असं म्हणत दीप्ती तिच्या खोलीतून घाईघाईने बाहेर आली. तेव्हा तिचे सासरे प्रतापराव सासूला म्हणाले, आर्यनला शाळेत सोडायचं काम अमितसुद्धा करू शकतो. बिचारी दीप्ती इतकी धावपळ करून थकून जात असेल आणि वरून ती ब्युटी पार्लरसुद्धा चालवते. तेव्हा शांताबाई म्हणू लागल्या, आहो तुमच्या सुनेला स्कूटर इथे तिथे फिरण्यासाठी घेऊन दिली आहे का? आर्यनला शाळेत सोडून येण्यात अशी कोणती मोठी तारेवरची कसरत करावी लागत आहे? आणि तसंही दिवसभर काम करून माझा मुलगा अमित थकून जातो, त्यामुळे तो सकाळी आरामात उठतो. आर्यनची शाळेची तयारी करून दीप्ती त्याला स्कूटरवर बसून शाळेत सोडायला गेली. त्याचवेळी खोलीत बसलेली तिची सासू म्हणाली, अगं सुनबाई, टीव्ही चालू होत नाही. दीप्ती कुठे आहेस तू? त्यावेळेस शांताबाई यांचा आवाज ऐकून अमितला जाग आली. तो बाहेर आला आणि म्हणाला, दीप्ती कदाचित आर्यनला सोडायला गेली असेल. त्यावर तिची सासू म्हणाली, अरे मग तूच येऊन बघ की टीव्हीला काय झालंय नेमकं. तेव्हा अमित म्हणाला, अगं आई, मी आता काय बघत बसू, माझ्या ऑफिसला जायला उशीर होईल. जेव्हा दीप्ती येईल तेव्हा ती बघून घेईल. थोड्या वेळातच ती आली. तेव्हा तिचा नवरा म्हणाला, अगं दीप्ती, आर्यनला शाळेत सोडायला जाण्यापूर्वी आईबाबांची कामं करून देत जा. बघ आई तुला का आवाज देत होती, काय झालंय तिला? दीप्तीने असं विचारल्यावर अमित म्हणाला, टीव्ही चालत नव्हता त्यामुळे तुला आवाज देत होते. ठीक आहे, मी बघते काय झालं आहे. टीव्ही चालू का होत नाही असं म्हणत दीप्ती तिच्या सासूच्या खोलीत गेली. तेव्हा ती म्हणाली, आता माझी आवडती मालिका संपून गेली असेल, मी बघते नक्की काय झालं आहे. असं म्हणत दीप्तीने टीव्हीचा स्विच चेक केला आणि तितक्यातच टीव्ही चालू झाला. आई, टीव्हीचा स्विच ढिल्ला झाला होता, त्यामुळे कदाचित तो लागत नव्हता. अच्छा, म्हणजे स्विचमध्ये गडबड होती का? मला वाटलं की टीव्ही खराब झाला, शांताबाई प्रतापरावांना म्हणू लागल्या. तितक्यात ते सुनेला म्हणाले, अगं मुली, जर तुझ्या सासूचं तोंड बंद करण्यासाठी कोणता तरी स्विच असता तर किती बरं झालं असतं. माझ्या कानाला थोड्या वेळासाठी तरी आराम मिळाला असता. सासऱ्यांची ही गोष्ट ऐकताच दीप्ती हसू लागली आणि तिची सासू सासऱ्यांकडे रागाने बघू लागली. अगं दीप्ती, आज नाश्ता मिळेल का की ऑफिसमध्ये जाऊन नाश्ता करावा लागेल? बाहेरून अमितचा आवाज आला.
भाजी तयार आहे, फक्त चपात्या बनवायच्या आहेत, असं म्हणत दीप्ती स्वयंपाकघरात जाऊ लागली. अमित नाराज होऊन म्हणाला, काय दीप्ती, मी आंघोळ करून तयार झालो, पण तू नाश्तासुद्धा तयार करू शकली नाही. झटपट काम करत असलेल्या दीप्तीने भराभर चपात्या लाटल्या आणि नाश्त्याची प्लेट अमितच्या समोर नेऊन ठेवली. तोंडात पहिला घास घेताच अमित म्हणाला, दीप्ती, तुला दिवसभर घरात एकच काम करायचं असतं आणि तेही तुला नीट जमत नाही. तू भाजी अगदी साधी बनवली आहेस. अहो, ते आई आणि बाबांना मसालेदार पदार्थ खात नाहीत ना, म्हणूनच मी मसाले कमी घातलेत. असू दे, आता मी ऑफिसमध्ये जाऊन नाश्ता करतो, असं म्हणत अमित नाश्त्याच्या टेबलावरून उठला आणि नाश्ता न करता ऑफिसला निघून गेला. सासू सासऱ्यांना नाश्ता आटोपल्यावर दीप्तीने वॉशिंग मशीन लावली आणि कपडे वाळवण्यासाठी गच्चीवर गेली. तितक्यात शांताबाई यांचा आवाज आला, सुनबाई, अगं सुनबाई, जरा इथे ये बघू. सासूचा आवाज ऐकताच दीप्ती तिच्या शेजारणीला म्हणाली, आज बाजारात जाणं शक्य नाही, घरात भरपूर कामं आहेत आणि तसंच लग्नसराई चालू आहे, त्यामुळे ब्युटी पार्लरमध्ये कोणी ना कोणी कस्टमर येतच असतं. कपडे सुकवून दीप्ती जेव्हा खाली पोचली तेव्हा शांताबाई तिला म्हणाल्या, माझ्या गुडघ्यांमध्ये फार दुखत आहे, कोणतं तरी औषध घेऊन लाव ना माझ्या पायाला. दीप्ती लगेचच गेली आणि क्रीम घेऊन आली. सासूबाईंच्या गुडघ्याला क्रीम लावत होती तितक्यात तिची नजर घड्याळावर पडली. तेव्हा आर्यनला शाळेतून आणायची वेळ झाली होती. ती लगेचच खोलीत गेली आणि स्कूटरची चावी घेऊन आर्यनला घ्यायला गेली. शाळेतून येताना आर्यन तिच्या मागे बसला आणि तिला सांगू लागला, आई, उद्या सायन्स आणि गणित विषयाची परीक्षा होणार आहे, तू माझ्या अभ्यासाची तयारी करून घे. ठीक आहे बाळा, घरी पोचल्यानंतर शाळेचे कपडे बदलून जेवून घे, मी तुझ्या अभ्यासाची तयारी करून घेईन. घरी पोचल्यावर दीप्तीने आर्यनला जेवण वाढलं. तेव्हा आर्यन म्हणाला, आई, मला ही भाजी आवडत नाही, माझ्यासाठी तू पावभाजी बनव. अरे, या भाजीत काय वाईट आहे? कालच मी तुझ्या सांगण्यावर सांबर आणि डोसा बनवला होता. आता प्रत्येक दिवशी मी तुझ्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी बनवू का? आईच्या गोष्टी ऐकून आर्यन नाराज होऊन स्वतःच्या खोलीत निघून गेला आणि त्याच्या वडिलांना म्हणजेच अमितला फोन करून बाजारातून पावभाजी आणण्यास सांगितलं. काही वेळात तिच्या ब्युटी पार्लरमध्ये कस्टमर आले तेव्हा दीप्ती त्यांची कामं करण्यात व्यस्त झाली. तितक्यात तिच्या मोबाईलची रिंग वाजली. मोबाईलवर अमितचा फोन होता. फोन उचलताच अमित म्हणाला, काय दीप्ती, आर्यन बाहेरची पावभाजी खाण्यासाठी जिद करत आहे. तू घरात दिवसभर बसून असतेस, कमीत कमी मुलाच्या आवडीच्या गोष्टी बनवत जा. आणि हो, अजून एक गोष्ट सांगतो की आज संध्याकाळी माझे काही मित्र घरी येतील, तेव्हा त्यांच्यासाठी काहीतरी उत्तम नाश्त्याचा बेत बनव. असं सांगून सुमितने फोन ठेवला. लवकरात लवकर स्वतःचं काम संपवून दीप्ती संध्याकाळच्या तयारीला लागली. सुमित आणि त्याचे मित्र येण्याआधी तिने त्यांच्यासाठी गरम गरम समोसे आणि भजी बनवून ठेवली. सर्व मित्र आपापसात गप्पा मारण्यात व्यस्त होते. तेव्हा अमित म्हणाला, काय सांगू तुला, आजकाल महागाई इतकी वाढली आहे की खर्च थांबायचं नावच घेत नाहीत. यावेळेस दीप्ती चहा आणि समोसे आणण्यासाठी आतमध्ये आली तेव्हा सुमितचा एक मित्र म्हणाला, काहीही बोलू नकोस मित्रा, वहिनीसुद्धा घरातल्या खर्च भागवण्यात तुझी मदत करत असतील. ब्युटी पार्लरमध्ये त्यांची चांगली कमाई होत असेल. तेव्हा सुमित म्हणाला, काहीच मदत होत नाही. ओठांवरचे केस आणि आयब्रो केल्यामुळे जर घरातले खर्च भागू लागले तर आपलं काम संपलंच समज. नवऱ्याच्या अशा गोष्टी ऐकून दीप्तीच्या छातीत धस झालं. तिला असं वाटू लागलं की कोणीतरी तिच्या आत्मसन्मानाची खिल्ली उडवत आहे. अगं दीप्ती, थोडीशी भजी घेऊन ये, असं म्हणत अमित परत त्याच्या मित्रांसोबत गप्पा मारू लागला. स्वतःच्या अश्रूंना मोठ्या कष्टाने लपवून ती सर्वांसाठी भजी घेऊन आली आणि सर्वांना देऊ लागली. त्यानंतर स्वयंपाकघरात येऊन परत रात्रीसाठी भाजी बनवू लागली. तिच्या डोळ्यातील अश्रुधारा लगातार वाहत होत्या. त्यावेळेस जशी कुकरची शिट्टी वाजली तेव्हा ती स्वतःलाच बोलू लागली, माझ्यापेक्षा हा प्रेशर कुकरच बरा आहे. कमीत कमी हवा भरल्यानंतर त्याला काढून टाकतो. तिथे शांताबाई खोलीत बसून बडबड करू लागल्या. काय माहीत ही सूनबाई कुठे निघून गेली. माझी औषधे घेण्याची वेळ झाली आहे आणि पायाची बॉटल पूर्णपणे रिकामी आहे. तेव्हा प्रतापराव म्हणाले, सकाळपासून बिचारी काम करत आहे आणि आता घरात पाहुणे आहेत. तू स्वतः उठून तुझी बॉटल भरू शकतेस. तेव्हा त्या म्हणाल्या, हो हो, तुमची सून तुम्हाला बिचारी वाटते. इथे माझे गुडघे मोडून चालले आहेत, त्यांचं काय? अगं इतकं रागावू नकोस. पाणीच हवंय ना तुला? मग मी उठून तुझ्यासाठी पाणी घेऊन येतो. इतकं म्हणून प्रतापराव पाणी घेण्यासाठी स्वयंपाकघरात गेले. त्यांनी दीप्तीला रडताना पाहिलं. प्रतापराव सुनेच्या डोळ्यातील अश्रू पाहून मनातल्या मनात दुःखी होऊ लागले. त्यांना योग्यरित्या माहीत होतं की दिवसभर जबाबदाऱ्यांचं ओझं पेलवत असतानाही दीप्तीची भावना आणि इज्जत दुखावली जात आहे. त्यांच्या मनात एक विचार आला, संपूर्ण घराला सांभाळणारी आणि घरातल्या प्रत्येक सदस्यांची सेवा करण्यासाठी नेहमी तत्पर राहणारी आणि तसेच त्यांच्या सुखदुःखाची काळजी घेणारी त्यांची सून साक्षात लक्ष्मीचं रूप आहे. परंतु कुटुंबातील सर्वजण तिच्या सेवाभावाची आणि कामांना महत्त्व देण्यासाठी स्पष्टपणे नजरअंदाज करतात. सासऱ्यांना पाहताच दीप्ती अगदी सामान्य होण्याचं नाटक करू लागली आणि म्हणाली, कांदा खूप तिखट होता, त्यामुळे डोळ्यातून अश्रू वाहत आहेत. द्या इथे, मी बॉटल भरून देते. पण नेहमी शांत राहणारी आणि सर्व काही सहन करणारी दीप्ती आज तिच्या निर्णयावर ठाम होती की ती तिच्या वाट्याचा मान नक्की मिळवणार. अशा प्रकारचं गुदमरून जगणं आता तिच्यासाठी फार कठीण होऊ लागलं. सर्व काम संपवल्यानंतर रात्रीचे 10 वाजले. दीप्ती तिच्या खोलीत गेली आणि सुमितला म्हणाली, अहो, मी विचार करत आहे की एका महिन्यासाठी माहेरी जाऊ. एक महिन्यासाठी?
दीप्तीची ही गोष्ट ऐकताच अमित आश्चर्यचकित होऊन म्हणाला, पण का? त्यावर दीप्ती म्हणाली, मला ब्रेक हवाय. तेव्हा सुमित हसत हसत म्हणाला, तुला ब्रेक हवाय का? मी ब्रेक घेऊ शकत नाही का? असं दीप्ती रागाने म्हणाली. तेव्हा अमित सांगतो, म्हणजे तू घरात काही काम करतेस का? संपूर्ण दिवसभर घरातच असतेस. हो, मी घरात असते ना, म्हणूनच मला ब्रेक हवाय. मी माझ्या माहेरी जाऊन मला महिनाभर माझ्याप्रमाणे आयुष्य जगायचं आहे. मला फिरायचं आहे, शॉपिंग करायची आहे, माझं मन जे म्हणेल ते मला सर्व करायचं आहे. असं म्हणत तिच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले. तितक्यात अमित म्हणाला, तुला कोणी काही म्हणालं आहे का? दीप्ती म्हणाली, का मी ब्रेक घेऊ शकत नाही का? मी खूप थकली आहे आणि काही दिवसांसाठी मला सर्व कामांपासून सुट्टी हवी आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवसभर नुसती काम करत असते. सर्वांच्या आरामाची काळजी घेते. कुणीही मला उलटून विचारतसुद्धा नाही, तू जेवलीस का, आराम केलास का? आता मी ब्रेकबद्दल बोलत आहे तर लगेच तुम्ही मला प्रश्नांवर प्रश्न विचारू लागलात. दीप्तीला खूप राग आला होता. अगं, तुला फिरण्यासाठी आणि शॉपिंग करण्यासाठी कमीत कमी 20 ते 25 हजार रुपये लागतील, पण माझ्याकडे इतके पैसे नाहीत. त्यावर दीप्ती म्हणाली, मला नको आहेत तुमचे पैसे. ओठांवरचे केस आणि आयब्रो करून कदाचित मी घरातील खर्च भागवू शकत नाही, पण माझ्याकडे इतके पैसे आहेत की मला तुमच्यासमोर हात पसरवण्याची वेळ येणार नाही. तेव्हा अमित म्हणाला, तू त्या गोष्टीवर नाराज झाली आहेस? मी माझ्या मित्रांसमोर मस्करीमध्ये म्हणत होतो. तेव्हा दीप्ती म्हणाली, मी मजाक करत नाही आणि ही गोष्ट हसण्यात घेण्यासारखी नाही. ती रागातच बोलत होती आणि कुशी बदलून झोपून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा दीप्ती नाश्ता बनवत होती तेव्हा अमित तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, नाश्ता खूप चांगला बनवला आहेस. पण दीप्तीने त्यावर काहीच प्रत्युत्तर दिले नाही. त्यानंतर तो परत घाबरत म्हणू लागला की अगं दीप्ती, तू रात्री जी गोष्ट करत होती तितक्यात दीप्तीने तू रात्री जी गोष्ट करत होतीस ना, तितक्यात दीप्तीने त्याला थांबवलं आणि म्हणाली, मी परवा सकाळी माहेरी जाण्यासाठी निघणार आहे. हे शब्द ऐकताच अमित किचनमधून बाहेर पडला आणि त्याच्या मुलाला म्हणाला, अरे आर्यन, लवकर ब्रेकफास्ट संपव, मी शाळेत तुला सोडून येतो. त्यावर तो म्हणाला, आओ बाबा, पण दररोज तर मला मम्मी सोडायला येते, बाबा सोडायला येऊ शकत नाही का? अमित असं म्हटल्यावर त्याचा मुलगा अगदी हैराण झाला, त्याच्याकडे पाहू लागला. संध्याकाळी जेव्हा अमित ऑफिसवरून घरी आला तेव्हा दीप्तीने तिच्या सासू सासऱ्यांना सांगितलं की ती माहेरी जाणार आहे. तेव्हा तिचे सासरे म्हणाले, ठीक आहे मुली, जर तुला तुझ्या माहेरी जायचं असेल तर आम्ही तुला रोखणार नाही. तेव्हा तिची सासू म्हणाली, तू गेल्यानंतर घर कोण सांभाळणार? तेव्हा दीप्ती म्हणाली, आई, मी फक्त एका महिन्यासाठी माहेरी जाणार आहे. तसंही मग घरात इतकं महत्त्वाचं काम थोडी करते आणि माझ्यामुळे कोणतं काम होण्यापासून थांबणार आहे का?
आणि तसंही मी एका महिन्यानंतर येणारच आहे की. इतकं म्हणून दीप्ती स्वयंपाकघरात निघून गेली. तेव्हा आर्यन म्हणाला, माझा नाश्ता कोण बनवेल? मला डब्बा कोण भरेल? आणि माझ्या घरचा अभ्यास कोण करून घेईन? माझी परीक्षा जवळ येत आहे. तेव्हा प्रतापराव काही वेळ विचार करून म्हणाले, मला चहा कोण आणून देणार? माझ्या औषधांची काळजी कोण घेणार? तेव्हा लगेच शांताबाई यांच्या तोंडून निघालं, घराची साफसफाई, भांडी, लादी, स्वयंपाक हे सर्व कोण करणार? हा विचार करत सर्वजण एकमेकांकडे पाहू लागले. दुसऱ्या दिवशी दीप्ती नेहमीसारखं तिच्या कामात व्यस्त होती आणि घरातील बाकीचे सर्वजण हॉलमध्ये बसले होते. एक कागद आणि पेन हातात घेऊन अमित हिशोब करू लागला. दीप्ती माहेरी गेल्यानंतर घरकाम आणि इतर कामांसाठी बाई ठेवली तर ह्या सर्व गोष्टींचा हिशोब लावताच अमितचं डोकं पकडून बसला आणि म्हणाला, कमीत कमी 20 ते 25 हजार रुपये या सर्व गोष्टींमध्ये आपल्याला खर्च करावा लागेल. तेव्हा प्रतापराव म्हणाले, मला असं वाटतं हे पैसे तुझ्या अर्ध्या पगारा इतके आहेत आणि आपली सून संपूर्ण महिनाभर इतका पैसा वाचवते आणि तसेच ब्युटी पार्लरमधून जे पैसे कमावते ते वेगळेच. ही गोष्ट ऐकताच अमितला पश्चाताप होऊ लागला. दीप्तीजवळ आला आणि म्हणाला, मी सर्वांच्या वतीने तुझी माफी मागतो. तू आम्हा सर्वांसाठी इतकी काही करतेस या गोष्टीची मला जाणीव नव्हती. मला असं वाटायचं की हे घर फक्त मी चालवतो, पण खरं सत्य हे आहे की तुझ्याशिवाय या घरातली एक काडीसुद्धा हलू शकत नाही. पण मी तुला माहेरी जाण्यासाठी रोखणार नाही, कारण आम्ही तुझ्यावर खूप अन्याय करून बसलो आहोत. आता तसंच होईल जशी तुझी इच्छा आहे. दीप्ती सकाळी माहेरी निघून गेली. आर्यनला शाळेत आणि अमितला ऑफिसमध्ये जाण्यासाठी शांताबाई यांनी आधी नाश्ता बनवून ठेवला. पण आर्यनला आणि अमितला तृप्तीशिवाय खाण्याची भूक नव्हती. टेबलावर अर्धवट नाश्ता सोडून दोघेही निघून गेले. प्रतापरावसुद्धा उदास होऊन कसंबसं जेवण जेवण्यासाठी तयार झाले. सर्वांना दीप्तीशिवाय ते घर खायला उठलं होतं. सर्वजण असताना सुद्धा त्या घरात एकटेपणा जाणवत होता. चल आर्यन, मी तुला शाळेत सोडून येतो, असं म्हणत अमितने जसा दरवाजा उघडला तेव्हा तो आश्चर्यचकित झाला. त्याच्यासमोर दीप्ती उभी होती. तू परत आलीस, असं म्हणत अमितच्या डोळ्यात पाणी आलं. मी तुम्हाला सर्वांना सोडून राहण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी माहेरी जाऊ शकली नाही. हे ऐकताच अमितच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तो लगेचच दीप्तीचं सामान घेऊन आत गेला. तिला पाहून सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आला. शांताबाई म्हणू लागल्या, मुली, तुझ्याशिवाय आम्ही एक महिना तर काय एक ताससुद्धा काढू शकलो नाही. आज पहिल्यांदा तिच्या सासूच्या तोंडातून मुलगी हा शब्द ऐकून दीप्ती हैराण झाली. तेव्हा दीप्तीने विचारलं, तुम्ही सर्वांनी नाश्ता केला की नाही? मला माहीत आहे कोणीही घरात काहीही खाल्लं नसेल, मी लगेच सर्वांसाठी जेवण बनवते, असं म्हणत दीप्ती स्वयंपाकघरात जाऊ लागली. तेव्हा शांताबाई उठून उभ्या राहिल्या आणि अगदी प्रेमाने दीप्तीचा हात पकडून तिला सोफ्यावर बसवत म्हणाल्या, आजचा नाश्ता मी बनवून तुला भरवेन, तू इथेच बसून राहा. हो दीप्ती, आज आई नाश्ता बनवेल आणि मी चहा बनवेन, असं जेव्हा अमित म्हणाला तेव्हा आर्यन म्हणाला, आई मी सर्वांना जेवण वाढायचं काम करेल. दीप्ती अमितला म्हणू लागली, अहो तुम्हाला तर ऑफिसला जायचं होतं ना आणि आर्यनला शाळेत. माझी अर्धांगिनी घरी परत येण्याच्या आनंदात आम्ही आज सर्वजण घरीच राहणार आहोत आणि दिवसभर तुझ्या सेवेसाठी हजर राहणार आहोत, असं अमित हसत हसत म्हणाला आणि आर्यन आनंदाने नाचू लागला. आज संपूर्ण घर आनंदाने चमकू लागलं. तेव्हा दीप्तीच्या बाजूला बसलेले प्रतापराव म्हणाले, बघितलंस ना मुली, माझ्या युक्तीने आज चांगलंच काम केलं. 2 दिवसातच सर्व अगदी सरळ झाले. त्यावर दीप्ती हसत हसत म्हणाले, thank you बाबा, तुमची युक्ती खरंच खूप काम करून गेली आणि घरात महत्त्वाचे बदलसुद्धा झाले. तर प्रेक्षक मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जर का कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.